हा त्यो आयला नाही ना.
हा, तुम्हाला करणार होतो.
नाही नाही नाही. हा, पण कोणाला भेटत नाही ना सांगतो. नाही, अजून वेळ लागेल. नाही, धरणावरती बसून.
नमस्ते.
दुरी याला गुतवा नंबरला, दुरी खाली जाईल. नंबरला गुतवा. इथं काळू नंबरला गुतो.
या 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 या. दोन दोन मिनिटं फोन करतो.
हा हा, इथं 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 होतं सर.
इथं चार फीट आहे.
अ, मॅडम, अ, काय घटना आहे? अ, पीडित मुलीवरती अत्याचार झालेला आहे.
आपल्याकडे एकवीस पाच एकवीस मेला आपल्याकडे एक तक्रार आली. तक्रारदार जी आहे ते सोळा वर्षाची मुलगी आहे आणि तिने अशी तक्रार दिली की तिची जी बहीण आहे, या गुन्ह्यातील जी पीडित आहे निर्भया, ती सतरा वर्ष अकरा महिन्यांची आहे. तर तिने तिच्या बहिणीला सांगितलं की अठरा पाच तारखेला जी केटरसमध्ये ती कामाला आहे त्या केटरसमध्ये एका मुलासोबत तिची आई ओळख होती. तर त्या मुलाने अठरा पाच तारखेला जेव्हा ही पीडिता आपली निर्भया जी आहे ती काम करत असताना ती वॉशरूमला गेली, तिच्या मागे मागे जाऊन त्यांनी तिच्यासोबत लैंगिक अत्याचार केलेला आहे. अशी घटना तिने तिच्या बहिणीला सांगितली आणि ज्या दिवशी हे पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला येणार होते त्याच्या आधी ती मुलगी मिसिंग झाली. त्यामुळे जेव्हा आमच्याकडे ती मुलगी जी सोळा वर्षांची तिची चुलत बहीण आहे ती तक्रार द्यायला आली तेव्हा आपण तिच्या म्हणण्यानुसार याच्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे. त्याच्यामध्ये एकशे सदतीस दोन म्हणजे आपण किडनॅपिंगचं सेक्शन लावलेत, सगळे पोक्सोचे सेक्शन्स लावलेत आणि रेपचे सेक्शन्स लावलेत. गुन्हा दाखल झालेला आहे. मीन व्हाईल आपल्याला तपासामध्ये आपल्या केटीचा जो बंधारा आहे त्याच्यावरती तिची ओढणी आणि चप्पल तिथं मिळून आलेली आहे. आपण ते ताब्यात घेतले. त्याच्यामुळे आपला एक प्राथमिक असा अंदाज आहे की तिने तिथून आत्महत्या वगैरे काही केली किंवा काही, त्याच्याबाबत आपण गेले तीन दिवसांपासून त्या बंधाऱ्यावरती भीमा नदीच्या पात्रामध्ये सर्च कार्य चालू केलेलं आहे. परंतु त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या पात्रामध्ये जलपर्णीचा प्रादुर्भाव असल्यामुळं आपल्याला त्या अडचणी आपल्याला येत आहेत, म्हणजे तिच्या शोध कार्यामध्ये.
खरं तर मॅडम, मागच्या तीन चार महिन्यापासून पाहिलं तर अं, राजगुरुनगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अल्पवयीन मुलींवरतीच अत्याचाराच्या घटना ह्या वारंवार दिसून येत आहेत. तर अं, काय काळजी घेतली गेली पाहिजे आणि अं, आव्हान काय करावं?
मुळात या घटना घडतायत त्याच्यामध्ये फक्त पालकांची जबाबदारी नाहीये, शाळेंची जबाबदारी आहे. त्या मुलींना किंवा त्यांना योग्य प्रकारे काउन्सिलिंग केलं पाहिजे. मुलींचं आणि पालकांचं जे नातं आहे ते व्यवस्थित असलं पाहिजे. म्हणजेच त्या काही गोष्टी आता आपल्या केसमध्ये ज्या मुलगी आहे ती घरातल्यांना घाबरलेली आहे, म्हणजे तिने घाबरून घरी काही सांगितलेलं नाहीये. त्यामुळे मे बी घरातल्यांचं, आईवडिलांचं आणि मुलांचं जे नातं आहे ना ते स्ट्रॉंग पाहिजे. आणि मुळात आपण जे शाळा किंवा कॉलेजेसमध्ये आपण जे लेक्चर्स वगैरे घेतो, निर्भया दिदीचे पथका पथक असेल, पोलीस दिदी असेल किंवा मोहल्ला कमिटी, दक्षता कमिटी यांच्या मार्फत आपण बरेच उपक्रम राबवलेले आहेत. तर असे आणखीन स्थानिक पातळीवर, गाव पातळीवर देखील असे अनेक उपक्रम आपल्याला घेता येतील आणि मुलांना अवेअर करणं हेच याच्या मागे एक मोठा उद्देश आहे.
अं, खरं तर सहा सहा अत्याचारानंतर सहा सात दिवसानंतरही मुलगी अजून बेपत्ता आहे. म्हणजे अठरा तारखेला तिच्यावर अत्याचार झाला, अं, आजपर्यंत ती बेपत्ता आहे.
हम्म.
अं, कसा शोध लागेल? कारण अं, एवढी गंभीर घटना असताना मुलगी मिळून येत नाही, अं, तर काय तपासाची यंत्र वेगळी वापरली जातात?
नाही, तपासामध्ये आपण कुठेही कमी पडलेलो नाहीये. जेव्हापासून आपल्याकडे गुन्हा दाखल झालेला आहे आपण तिच्या सगळ्या मित्रमैत्रिणींकडे, ती कामाच्या ठिकाणी, ती कोणाच्या संपर्कात आहे, या गुन्ह्यामध्ये जो आरोपी आहे ज्याच्यावरती तिने आरोप लावले त्या आरोपीला पण अटक केलेला आहे. सव्वीस तारखेपर्यंत त्याची पोलीस कोठडी मिळालेली आहे, त्याचं इंटरोगेशन चालू आहे. आणि एक प्राथमिक अंदाजे तिच्या वस्तू मिळाल्यामुळे आपला अंदाज आहे की तिने आत्महत्या केली किंवा कसं, याच्याबाबत आपलं तीन दिवसांपासून शोध तिथं शोधकार्य चालू आहे.